नमस्कार, S M R News मध्ये महत्त्वाची बातमी. अमरावतीच्या सिटी लँड परिसरात व्यापाऱ्यांना लुटण्याच्या उद्देशाने घातक शस्त्रासह फिरणाऱ्या पश्चिम बंगालच्या तिघांना गुन्हे शाखा युनिट एकने पकडले. अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट एकने पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे सिटीलँड परिसरात संशयास्पद हालचाली करण्याच्या तीन परप्रांतीय व्यक्तींना ताब्यात घेतले. या तिघाकडे एक धारदार तलवार, एक फोल्डिंग चायना चाकू आणि दोन लोखंडी रॉड अशी एक हजार दोनशे रुपये किमतीचे घातक शस्त्रे जप्त करण्यात आली. तपासात हे तिन्ही इसम पश्चिम बंगालमधील बासंती, दक्षिण चोवीस परगणा येथील रहिवासी असून सिटीलँड व्यापारी संकुलात रात्रीच्या वेळी व्यापाऱ्यांना लुटण्याच्या हेतूने फिरत असल्याचे उघड झाले. ताब्यात घेतलेले आरोपी अब्दुल फारूक गाझी वय सत्तावीस, अब्दुल कलाम गाझी वय सदोतीस, अब्दुल वजियान गाझी वय बावीस, सर्व राहते नेबू गली, गाजीपारा, बासंती, दक्षिण चोवीस परगणा, पश्चिम बंगाल, सध्या मुक्काम खटिकपुरा, जुनी वस्ती, बडनेरा, अमरावती. त्यांच्या विरुद्ध नांदगाव पेठ पोलीस स्टेशनमध्ये आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ, गणेश शिंदे, श्याम घुगे, सहाय्यक आयुक्त शिवानी बवाटे यांच्या पथकाने केली. अमरावतीत लूटपाट रोखण्यात पोलिसांना यश. पुढील कारवाई काय? अधिक अपडेटसाठी S M R न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.